नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि लोकसभा निवडणुकांचे निकाल फेऱ्या चालू आहेत, कोण कुठून आघाडीवर आहे? खऱ्या अर्थानं सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न बीड जिल्ह्याची मानाची निवडणूक आणि दोन फेऱ्या बीड जिल्ह्याच्या निवडणुकीच्या निकालासंदर्भात आतापर्यंत पार पडल्यात आणि निकाल समोर येतोय. दोन फेऱ्या झाल्याच्या नंतर बजरंग सोनवणे आघाडीवरती, मोठी आघाडी बजरंग सोनवणे यांनी घेतलेली पाहायला मिळते. पंकजा मुंडे दोन फेऱ्याच्या नंतर पिछाडीवरती पाहायला मिळत आहेत. सगळ्यात मोठा धक्कादायक निकाल बीड जिल्ह्यामधून समोर येताना पाहायला मिळतोय. बजरंग सोनवणे त्या ठिकाणी आघाडीवर आहेत तर पंकजा मुंडे पिछाडीवर आहेत आणि दोन फेऱ्याच्या नंतर बजरंग सोनवणे यांनी मोठी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्याचा हा धक्कादायक निकाल समोर येतो आहे. आणखी बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत आणि बरंच मतदान बाकी आहे, परंतु सध्या तरी बजरंग सोनवणे आघाडीवरती पाहायला मिळतात आणि मोठी आघाडी त्यांनी घेतल्याचं बीडमधून पाहायला मिळत आहे. यंदा बीड जिल्ह्याची ही निवडणूक प्रचंड मानाची निवडणूक असणार आहे आणि त्याचबरोबर प्रचंड चर्चेची सुद्धा ही निवडणूक असणार आहे. आणि सध्या दोन फेऱ्याच्या नंतर निकाल समोर येतो आहे आणि दोन फेऱ्याच्या नंतर मतमोजणीतला निकाल जो आहे तर बजरंग सोनवणे मोठ्या आघाडीवरती पाहायला मिळत आहेत तर पंकजा मुंडे पिछाडीवरती पाहायला मिळत आहेत आणि हा मोठा निकाल, धक्कादायक निकाल बीड जिल्ह्यामधून पाहायला मिळतोय. मराठा आरक्षणाला घेऊन बरंचसं वातावरण बीड जिल्ह्यातलं बिघडलं होतं आणि जातीपातीवरती हे राजकारण येऊन ठेपलं होतं. सध्या मानाची तितकीच महत्वाची निवडणूक बीड जिल्ह्याची आणि बीड जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये दोन फेऱ्या मतमोजणीच्या आता पूर्ण होत आहेत आणि दोन फेऱ्याच्या नंतर बजरंग सोनवणे मोठ्या आघाडीवरती पाहायला मिळत आहेत तर पंकजा मुंडे पिछाडीवरती बीड जिल्ह्यामधून पाहायला मिळत आहेत. नेमका जो फायनल निकाल असेल तो निकाल काय असणार या सगळ्या याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. नेमकं बीड जिल्ह्याची जनता कुणाला कौल देईल हेही पाहणं महत्वाचं असणार आहे. आणखी बऱ्याच फेऱ्या बाकी आहेत, बरंच मतदान बाकी आहे, परंतु सध्या मात्र दोन फेऱ्याच्या नंतर बजरंग सोनवणे मोठ्या आघाडीवरती पाहायला मिळत आहेत तर पंकजा मुंडे पिछाडीवरती पाहायला मिळत आहेत. वेळोवेळी अशीच अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत, त्यासाठी Trend Marathiला सबस्क्राईब करून ठेवा आणि प्रत्येक घडामोड सगळ्यात पहिल्यांदा तुमच्यासमोर येणार आहे.